अवकाळी पावसामुळे बळीराजा हवालदिल. अवकाळीचा तडाखा ऐन सणासुदीमध्ये शेतकऱ्यांचा हिरमोड. कळवण तालुक्यासह पश्चिम पट्ट्यातील पुरंद खोऱ्यासह परिसरात अवकाळी पावसाने 4 ते 5 दिवसापासून सतत पाऊस पडत असल्याने या अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून मक्का, सोयाबीन, भात, लाल कांदा आणि उन्हाळा कांदा रोपे तसेच इतर भाजीपाला याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. पावसामुळे मक्का व सोयाबीन झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची तारांबळ उडत आहे. ताडपत्री, प्लास्टिक कागद याचे आच्छादन टाकत मक्याची रास तसेच कोरडा चारा झाकण्यासाठी शेतकऱ्यांना धावपळ करावी लागत आहे. मागील 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिली होती. त्यापूर्वी सलग झालेल्या पावसामुळे परिसरात पिकांचे सरासरी 50 ते 60% नुकसान झालं होतं. आता उरलेलं पीक हाच शेतकऱ्याचा हंगामाचा आधार होता. मात्र या पावसाने तोही हिरावून नेण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी दिवस रात्र परिश्रम करून तयार केलेल्या शेतमालाची सोंगणी सुरू असताना पावसामुळे त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं आहे. काढणी केलेला मका, सोयाबीन व इतर पिके ओले झाल्याने त्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी कांद्याची कवळी रोपे चिखलात बुडल्याचं दिसून आलं. आधीच यंदाचा हंगाम अतिवृष्टीमुळे धोक्यात आला आहे. यातून हे काही सावरण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना आजच्या पावसाने रडकुंडी सांडलं असल्याने आता शेतकऱ्यांनी स्वतःला सावरायचे कसे, हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यांनी व्यथा मांडलेली आहे. कारण परतीच्या पावसाच्या संकटातून शेतकरी वर्ग सावरत नाही, तोच झालेल्या पावसामुळे ऐन सणासुदीत अवकाळीने तडाखा दिल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.